ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, प्रत्येकांना आपल्या मुलांचं भविष्याचं चिंता असतंय. काहींना आपल्या मुलांचं भविष्याबद्दल काहीही माहीत नसतंय, पण काही लोकांना आपल्या मुलांच्या भविष्याबद्दल माहीत असतंय. कुणाला माहीत असतंय म्हणून तुम्ही विचारला तर मी सांगेन, ज्यांनी आपल्या मुलासाठी अमर्यादित स्वरूपामध्ये पैसे गोळा करून ठेवू इच्छितात त्यांना माहीत असतं. कुठल्या मार्गाने का होईना, न्यायमार्गाने का होईना, अन्याय मार्गाने का होईना, अमर्यादित स्वरूपामध्ये जे पैसे संग्रह करून मुलासाठी म्हणून, फक्त मुलासाठी म्हणून संग्रह करू इच्छितात त्यांना त्यांच्या मुलांचे भविष्य कळालेले असतंय. ते कसे कळालेले असतंय म्हणला तर मी सांगेन, त्यांना माहीत असतंय की त्यांचे मुलं मोठे झाल्यावर सुद्धा बिनकामाचे असेल, म्हणजे काम करण्यास असमर्थ असेल, तेव्हा सुद्धा त्यांना पैसे पाहिजे, म्हणूनच ह्यांनी अमर्यादित स्वरूपात पैसे संग्रह करून ठेवत असतात. भावांनो, सांगायचं एवढंच आहे, पैसे गोळा करा पण त्याला एक सीमा ठरवा. मुलांचं सगळे खर्च, मुलांचं आणि तुमचं सगळे, मुलं जोपर्यंत स्वावलंबी होत नाही, म्हणजे स्वावलंबीच्या वयात मुलं येईपर्यंत त्यांना एकूण किती खर्च येतोय त्याचा एक अंदाज बांधा, तेवढंच तुम्ही पैसे गोळा करा. नाहीतर तुम्ही स्वतः तुमच्या मुलांना बिनकामाचे करून ठेवाल असं मला सांगायचं आहे. धन्यवाद.